मित्रांनो, एक्सपोर्टच्या पावत्या द्यायचं काम चालू आहे. काय भाव चालू आहे भाऊ आपला आज? रेंज काय?
501.
501. IFC क्या चालू है भाई आज?
501 रुपये चालू है भाई.
501 रुपये.
एक्सपोर्ट वाला माल.
एक्सपोर्ट.
ये नहीं चलेगा. नहीं नहीं, एक्सपोर्ट माल नहीं है, एक्सपोर्ट माल नहीं है. नहीं, गुवाहाटी माटी जाएगा.
मित्रांनो, एक्सपोर्टला चांगली मागणी आहे. 501 रुपयापर्यंत आता सरासरी मंडी चालू आहे. एक्सपोर्टची जवळपास 400 450.
बांगला बांगला.
बांगला काय चालू आहे भाऊ आज?
160 रुपये.
160.
वो 460.
चार खाली हो राहिले 460 मध्ये?
नहीं.
मग?
ये डबल एम वाले, एम एम वाले.
नवीन आहे का?
डबल एम वाले.
Double M.
Double M.
तू का वाले दिया?
300 रुपये.
तू ले.
तुम कितना ले रहे? तुम्हारा डबल एम मार्क है, तुम क्या ले रहे हो?
500 रुपये ले रहे हैं.
डबल एम कम कितना करते हो?
किसी बात है मैं.
अरे, वो टीवी पे जाएगा ना.
किसी बात है मैं.
तुम किधर कितना कम करते हो? उधर कम कितना करते हो तुम?
हाँ, 10 रुपये.
10 रुपये, 20.
10 रुपये कम करते का?
10 रुपये कम करते, 20 रुपये.
तुमची शिकायत आहे डबल एम गाड्याची.
ठीक है.
तुमच्यावरूनच आहे का? तुम्हाला लिहिता येतं का पावती?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 4 सप्टेंबर 2024, वार बुधवार आणि सायंकाळचे वाजले 5. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभावाचा अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सरासरीच्या तुलनेत जर बघितलं तर आज आवकेत जराशी वाढ आहे. 2, 4 आणि 6 लाईनींच्या जवळपास आवक लागलेली आहे आता सध्या. बघू मंडीत जाऊन सरासरी काय मंडी चालू आहे आत्ताची. दुपारी जी होती ती 300पासून तर 350 400 रुपयेपर्यंतची मंडी चालू होती. आता मंडीत जाऊन बघूया आपण सरासरी काय चालू आहे, कारण आवक पण बऱ्यापैकी आज वाढली आणि तुम्ही बघू शकता वातावरण पण पावसात झालं आहे. बघू मंडीत जाऊन. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, तेवढं मात्र नक्की करा मित्रांनो. परसूल काय भाव मागितला?
311.
311 रुपये. मीडियम आहे.
तुला काय करते?
कुठला आहे माल भाऊ? परसूल. काय भाव मागितलं?
350.
350 रुपये. किती दिवस चालतील अजून तरी प्लॉट?
एक महिनाभर आमच्या चालते, चांदवडचे आम्ही.
हां, ठीक. काय भाव मागितलं काका आज? कुठला माल आहे? नारायणगाव. नारायणगाव कोणता? चांदवड. काय भाव मागितलं भाऊ आज?
300, 350 तर.
कुठला आहे माल? दरसवाडी. काय भाव मागितलं?
350 रुपये.
350 रुपये. काय अपेक्षा आहे? किती जायला पाहिजे?
कमीत कमी 500 रुपये तरी गेलं पाहिजे.
जायला पाहिजे भाऊ.
खर्च खूप आहे ना.
कुठला आहे माल आपला?
चांदवड उर्दू.
किती दिवस चालतील अजून प्लॉट साधारण?
शेवटच आहे म्हटलं तरी चालेल.
शेवट नंतरचे प्लॉट आहे का?
नाही नाही.
बस एक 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 प्लॉट आहे का?
पाणीच नव्हतं ना. हो.
ठीक.
काय या वर्षी निघाला खर्च बिर्च निघाला का आपला?
खर्च अजून नाही निघाला.
अजून नाही निघाला.
काहीच नाही, काहीच नाही.
आता मागं परत डाऊन झालं होतं, आजही बी थोडंफार तीस चाळीस.
आज बरोबर 100 रुपयाने जाऊन येतो.
हा.
आज मला 400 रुपये पोळ्या दिवशी गेलेला आहे.
बरोबर आहे.
आणि आज 350 रुपये मागताय, पण मागताय, पण खाली होत नाही तेव्हा.
खाली नाही होऊ राहिलं. 350 मागितलं मग 311.
311, 10.
हा.
301 याच्या हिशोबाने खाली.
चालेल, चला. काय हो मागितलं?
401 मागितलं.
401 रुपये. गुवाहाटी का लोकल? काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
450.
किती? कुठला आहे माल? लासलगाव.
farmasset.
हा.
काय लावायचं? सबस्क्राईबर करेल तुम्हाला.
धन्यवाद.
चांगलं काम करू राहिले काय?
350 आणि 5चा.
हा.
401 नाही गेलो आम्ही, 301 कसं काय येऊ?
कुठला आहे माल काका, भाऊ? चिंचखेड. काय भाव मागितलं?
बोल भाई.
काय चालू आहे भाऊ मंडी का?
बोला ना.
लावा 450, 500 लावा टपकन टपकन.
वक्कल कितना है?
हा, वक्कल दोन्ही नाही पण.
बोल, बारिश आ गई.
हो ना, आता बोला ना तुम्ही, आम्ही सांगितलं.
350 लगाऊं क्या?
उसका उसका.
आज की मंडी काय भाव दिली चाचा? 335.
हा.
लोकल आहे का?
लोकल.
कुठला माल आहे आपला?
वागदर्डी.
वागदर्डी. तुमचा लय माल येतो तिकडून.
हा, लय मला.
किती दिवस चालतील अजून प्लॉट?
अजून.
काय चालू आहे?
ज्यादा बोलने का नहीं.
मंडी काय?
300, 375.
अरे क्या?
300, 300.
डाउन कर दे.
चाचा, सब तो भर गया आवाज आवाज.
तो अभी ना उसको 41 कर दो, जान.
नहीं, नहीं बढ़ाने का, नहीं बढ़ाने का.
बढ़ा देंगे.
नहीं बढ़ाने का. आवाज आ गई, अंदर आवाज गई.
मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली. जवळपास जर बघितलं आपण, एक लाईनीमधला माल बघितला तर 300 रुपयापासून तर 350, 311, 21, 41पर्यंत खरेदी चालू आहे जवळपास. आणि शेतकऱ्यांची अपेक्षा आहे 400पर्यंत जायला पाहिजे, परंतु जवळपास आज थोडीफार आवक वाढल्यामुळे आणि मार्केट पण जवळपास 30-40 रुपयांनी डाऊनच आहे. अशा प्रकारे मित्रांनो, सरासरीचा आत्ताचा अंदाज आहे. बघू दुसऱ्या लाईनीमध्ये जाऊन काय आहे. कुठला आहे माऊ शाहू? कुठला आहे?
रानवड.
रानवड. काय भाव मागितलं?
आता 400 रुपये मागितलं.
400. काय चालू आहे मंडीचं? काय चालू आहे मंडी? काय चालू आहे आता?
मंडी साहू का चल लिया 400 से लेकर 450 रुपये.
और आर्यमान?
आर्यमान चल लिया 375 से 400.
400 400. काय भाव मागितलं? 375. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे? 500, 400. कुठला माल आहे? शिरसाण्याचं का? किती दिवस चालतील हो अजून प्लॉट तिकडे?
दोन दोन तीन तीन पुढे.
अजून का? ठीक. नमस्कार. काय भाव मागितलं भाऊ आज?
आत्ता चालू आहे.
आता आले का? कुठला माल आहे?
पालखेड बांधारा.
अरे म्हणायचं ना?
आर्यमान.
ठीक आहे, चालेल, चला.
हो, कुठं रे आज काही?
आज 300 पासून तर 400, 425 पर्यंत गुवाहाटी चालू आहे. 375 पर्यंत जाऊ राहील सुपर माल याचे. ठीक. काय हो मागितलं भाऊ?
425.
425. गुवाहाटीला दिला का?
नाही.
लोकल?
मागू राहिले लोकल.
हां, ठीक.
300, 325.
कुठला आहे माल भाऊ?
डबल झालं ना, नका ना.
काय चालू आहे सेट, बोला. मंडी काय आजची?
350 रुपये, बढ़िया माल.
बढ़िया क्यों, आज थोड़ा कम हो गया, 30-40 रुपये.
उधर भी डाउन हुआ अपनी तरफ भी.
अरे, काय डाउन हुआ? इधर आवक बढ़ गई, केलं डाउन है. काय वाढेल का नाही मार्केट?
रेट डाऊन कर देते.
सबर करो.
सबर तो करते करते इधर आए ना.
सबर करते करते प्लॉट समाप्त हो गया.
मैं अभी खत्म हो गया माल.
आप भी कम में भाव.
बढ़िया मिल गया, लेकिन प्लॉट खत्म हो गया. खाली 100-100 कैरेट बेचेंगे तो क्या?
350 रुपये कम है क्या?
एक के बी और ये कौन सा है? RSC. इनको माल दो अच्छे से, हाँ? खाली होते हैं ना पर अच्छे भाव से? नहीं तो इधर 350, उधर 250 लगाते हैं.
कुछ नहीं.
हाँ, वही तो.
10-15 रुपये ईमानदारी वाले.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, आत्ताची मंडी जवळपास 370 रुपयापर्यंत लोकल मालाची खरेदी चालू आहे मंडीमध्ये. बोलतील पाहत.
हो.
का हो? हो. काय चालू आहे आजची मंडी काय आहे?
काय सांगू नको, यांना विचारा.
हा? काय हो मागितलं त्यांनी?
ते नाही मागितलं.
नाही ना, बोला ना, ते काय छापत बोलून राहिले.
का हो, घ्यायचंय की नाही माल आज तुम्हाला?
आज मान्य घ्यायचं आज.
अहो, काय चालू आहे? काय मंडीची काय परिस्थिती आहे आत्ताची?
गाड्या इतके लागेले, व्यापारी माल निघू राहिले, पुढे पैसे निघू राहिले दादा.
पैसे होऊ नाही राहिले का? माल थांबले म्हणून पैसे नाही होऊ राहिले?
पैसे मार्केट काल 2 दिवस पहिले मार्केट काय होता? 400, 450 रुपये होता. आता 300, 325 माल निघू राहिले.
काय पुढं वाटतं काही येणार आहे काळात, 4-5 दिवसात?
होईन आता, व्हायला पाहिजे आता, लोकांचे, शेतकऱ्यांचे पैसे.
मग चांगले, एक तर माल सुपर यायला लागले मार्केटमध्ये.
हे सुपर आहे का यांचे? असे माल आता 400 सांगू राहिले तर काय म्हणा यांना?
तुम्ही सांगा ना मग, आम्ही काय 400 दिला करावं तुम्हाला?
आम्ही काय
मग?
तुम्ही काय मीडियावर सांगायचं होतं.
तुम्ही व्यापारी आहे.
मीडियामध्ये दाखवतो 400 रुपये आहे भाषा.
हा.
तुम्हाला काय चालायचं ते सांगा.
बोला, काय लावू?
किती लावा पैसे लावा.
ते आता रोजच आहे का?
का 200 लावू का 250 लावू?
आता म्हणजे सेल्फ आले याच्यावर, रोजच्या तुमच्या दुकानला आहे ना, जाऊ सेठ.
कुठला माल आहे भाऊ?
चांदवड.
चांदवड. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
अजून 15 दिवस.
15 दिवस. चांदवड पट्टा आवरेल बा 15-20 दिवस.
आवरून जाईल 15 दिवस तुम्ही चालायचं.
ठीक. नंतर प्लॉट आहे का? नंतरचे प्लॉट आहे?
लेट प्लॉट नाही.
कुठला माल आहे काका? दात्याने. काय भाव मागितला आज?
मागितलं 350.
350 रुपये. काय अपेक्षा आहे, किती जायला पाहिजे?
400, 450 तरी जायला पाहिजे.
जायला पाहिजे. ठीक. किती कुठं आहे आता?
आता हा सातवा आठवा पुढे.
प्लॉटची परिस्थिती कशी आहे तिकडे?
नाही, प्लॉट खराब झाले आता.
खराब झाले.
खराब झाले.
ठीक आहे, चालेल, चालेल.
काय भाव मागितलं?
411.
411. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
अपेक्षा तर भरपूर जावा, शेतकरी कोण सांगणार आहे?
पण मग आज थोडंसं मार्केट 30-40 रुपयांनी डाऊन दिसतंय.
500, 525 पण जायला पाहिजे.
जायला पाहिजे. सुपर आहे माल. गुवाहाटीला नाही टाकलं का मग?
गुवाहाटीवाले आलीच नाही हो.
नाही का? काही गाळे बंद आहे आज, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला.
किती आहे?
134 झाली.
बक्कल.
मोठी बक्कल.
भाव?
451.
लोकल का बोलो. 3.5. फिर क्या होगा सेवन?
411 की पावती मिल गई.
गुवाहाटी की लोकल.
70 रुपये लगाओ, गुवाहाटी वाला माल.
70 रुपये लगाओ.
400.
तर मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर बघितलं तर आज जवळपास सकाळपासून म्हणजे दुपारपासून तीच मंडी चालू आहे. 300 रुपयापासून मीडियम मालाला तर 375 रुपयापर्यंतच्या आत्ताची मंडी आपल्याला बघा, तुम्ही बघू शकता. सध्या आवक पण बऱ्यापैकी 3 ते 4 लाईन इतकी आवक आहे आणि बाजारभावात जवळपास 20 ते 30 रुपयांनी घट झालेली आहे असं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, सरासरी तुमच्या इकडं काय बाजारभाव चालू आहे टोमॅटोला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवत चाला, म्हणजे आम्हालाही कळेल सध्या आमच्याकडे कमी आहे का तुमच्याकडे जास्त आहे बाजारभाव. आणि सगळीकडे जवळपास पावसाची लगबग चालू आहे, पाऊस सगळीकडे चालू आहे, त्याच्यामुळे माल कमी प्रमाणात आहे. परंतु आज पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये 6 लाईनी इतकी आवक झाली, जवळपास 2-2.5 लाख कॅरेटची आवक आज होऊ शकते असा आपला एक अंदाज आहे मित्रांनो. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.